नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला.
हो, तुम्ही बरोबर ऐकलं, इंग्लंडच.
आम्ही आलेलो आहोत इंग्लंडमध्ये, म्हणजेच ब्रिटनमध्ये. आम्ही चौदा ते पंधरा दिवस इथे राहणार आहोत आणि आम्ही इथे बरंच फिरणार आहोत, बरंच काही एक्सप्लोअर करणार आहोत आजच्या पिढीच्या भाषेमध्ये. म्हणजे आम्ही इथे बरंच काही बघणार आहोत. त्यामध्ये आपली काही हिंदू मंदिरं सुद्धा आम्ही इंग्लंडमधली बघणार आहोत. आम्ही इथे इंग्लंडमध्ये जे जे बघणार आहोत ते सर्व काही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे ह्या आमच्या इंग्लंडच्या मालिकेचे दोन ते तीन, कदाचित चार सुद्धा भाग होतील. तुम्हाला विनंती आहे की आमच्या वाहिनीवरती इंग्लंड नावाची आम्ही प्लेलिस्ट बनवत आहोत, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आमच्या इंग्लंडच्या प्रवासातील सर्व व्हिडिओ पहा. तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत किडलिंग्टन येथून लंडनला जायला. आम्ही डबल डेकर बसमध्ये बसून जाणार आहोत आणि लंडन आजच्या दिवशी आम्ही थोडंसं बघणार आहोत. हे माझ्याबरोबर चिन्मय आणि चिन्मयचे मित्र आणि पूजा आहेत. आम्ही सर्व मिळून आता लंडनला चाललेलो आहोत. तुम्ही जर इंग्लंड बघायला कधी आलात आणि अशा खेडेगावांमध्ये जायची तुम्हाला वेळ आली तर तुम्हाला भरपूर चालावं लागेल, याचं भान ठेवा. कारण इथे सरकारी साधनं जी आहेत ती खूप लांब लांब आहेत आणि टॅक्सी करणं आपल्याला भारतीयांना फारसं परवडत नाही, त्यामुळे आपल्याला चालावं बरंच लागतं आणि इंग्लंड बघताना सुद्धा आपल्याला विविध ठिकाणी खूप चालावं लागतं. आम्ही आता डबल डेकरमध्ये बसलो आहोत आणि किडलिंग्टनहून लंडनला जात आहोत. ही आहे इथली डबल डेकर, तिथून समोरून वर जायला मार्ग असतो आणि या डबल डेकरमधून आम्ही पुढे निघालो आहोत. अशा ऑक्सफर्डच्या बाहेर असा इथं खूप मोठं पार्किंग पण आहे आणि या पार्किंगमध्ये लोक बाहेर न येणारे आपल्या गाड्या लावतात आणि इथून बसने सिटीमध्ये जातात. सिटीमध्ये गर्दी असते, स्वतःच्या गाड्या घेऊन शक्यतो लोक जात नाही. इथून अशा बस स्टॉपवरून आम्ही ज्या बसनी चाललो आहोत त्या बसनी पुढे जातात. आता आम्ही ऑक्सफर्ड शहरामध्ये आलेलो आहोत. हे ऑक्सफर्ड शहराची दृश्य आहेत, आपल्याला पटलावर जी दिसत आहेत. खूप पॉश दुकानं आणि बस स्टॉप इथे आहेत. आता आपण ऑक्सफर्ड मुख्य शहरामध्ये आलेलो आहोत. हा ऑक्सफर्ड मुख्य शहरामधला एक मोठा चौक आहे. या चौकामध्ये अशी सगळीकडे छोटी छोटेच बिल्डिंग्ज आहेत, पण सुंदर दुकानं आहेत आणि ह्या बाजूला आपल्याला युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंग्ज बघायला मिळतात. ऑक्सफर्डमधलं थिएटर म्हणजे आपल्याकडे पुण्यामध्ये जसं टिळक स्मारक मंदिर किंवा मुंबईमध्ये गडकरी रंगायतन आहे, तसं इथलं थिएटर ऑक्सफर्डमधलं न्यू थिएटर याला म्हणतात. मी असेच तुम्हाला इथले चालता चालता फिरता फिरता जे काही शॉर्ट्स काढीन ते तुकड्या तुकड्यामध्ये दाखवत राहीन, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की इथलं वातावरण आणि सर्व काही कसं आहे. आता आम्ही ऑक्सफर्डमधल्या बस स्टँडमध्ये आलेलो आहोत, मुख्य बस स्टँडमध्ये. तुम्ही समोर बघू शकता बसेस लागलेल्या आहेत. आम्ही एका बसमध्ये बसलेलो आहोत. ऑक्सफर्डमधून आम्ही आता लंडनला जाणार आहोत. म्हणजे किडलिंग्टनहून आम्ही एका बसनी ऑक्सफर्डमध्ये आलो आणि ऑक्सफर्डमध्ये आता ही बस घेऊन आम्ही लंडनला चाललेलो आहोत.
इथल्या बसमध्ये सुद्धा वायफायची सुविधा उपलब्ध असते. आपण वायफाय फ्रीमध्ये वापरू शकतो. प्रत्येक सीटवरती मागच्या बाजूला वायरलेस चार्जर असतो, म्हणजे तुमच्या मोबाईलला जर वायरलेस चार्जिंगची सुविधा असेल तर तुम्ही मोबाईल बसमध्ये चार्ज करू शकता. अतिशय स्वच्छ चकचकीत अशा बसेसची सेवा इथे उपलब्ध असते. दोन तीन माणसं जरी असतील तरी ऑक्सफर्ड ते लंडन ही बस ठरल्या वेळेत जाणार म्हणजे जाणार. London Victoria via Marble Arch. आणि बरोबर एक वाजता, आत्ता दुपारचे एक वाजलेत, बरोबर एक वाजता चार पाच माणसांना घेऊनच ही बस एक दीड तासाचा प्रवास करायला निघालेली आहे. ऑक्सफर्डमधलं हॉटेल आणि ऑक्सफर्डमधल्या बिल्डिंग्स तुम्ही बघू शकता. आम्ही आता लंडनकडे रवाना होत आहोत. आम्ही आता लंडनच्या जवळ झोन सिक्समध्ये आलेलो आहोत. तुम्ही महामार्गावरती बघू शकता, महामार्गाचे क्रमांक लिहिलेले आहेत आणि खूप सुंदर सूचना प्रत्येक ठिकाणी लिहिलेल्या असतात. सगळीकडे फलक लावलेले असतात आणि सगळे वाहन चालक जे आहेत ते अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने गाड्या चालवतात. मी आता हळूहळू लंडन शहराच्या जवळ चाललेलो आहोत, त्यामुळे जगवार, टेस्ला अशी शोरूम आम्हाला दिसायला लागले आहेत. बरीच मोठ्या मोठ्या इमारतीसुद्धा आम्हाला दिसायला लागल्या आहेत. लंडनच्या बाहेरच्या भागामध्ये अशा नवीन इमारती उंच उंच बनत आहेत. तर आपल्याला समोर पटलावर जी दिसत आहे ती नवीन प्रोजेक्ट्स आहेत. आता आपण सेंट्रल लंडनच्या अगदी जवळ आलेलो आहोत. खाली रेल्वे ट्रॅक आहे आणि समोरच्या बाजूला जे समोर दिसतंय ते संपूर्ण लंडन शहर आहे. तिकडे आता आपण जाणार आहोत. म्हणजे इकडे लंडनमध्ये झोन असा प्रकार आहे. झोन सिक्स पासून चालू होतं, तिथून आपण एक एक झोन पार करत करत सेंट्रल लंडनपर्यंत येतो. आता आपण लंडन शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. लंडन शहर खूप मोठं आहे, प्रचंड मोठं आहे. त्या लंडन शहराच्या मध्यभागी एक छोटा भाग आहे ज्याला सिटी ऑफ लंडन म्हटलं जातं. लंडनचा मेयर वेगळा असतो आणि सिटी ऑफ लंडनचा मेयर वेगळा असतो. म्हणजे मुख्य मधला जो आधुनिक भाग आहे लंडनचा त्याला सिटी ऑफ लंडन असं म्हटलं जातं. आणि आत्ता आपण जे पटलावर बघत आहोत हे लंडन शहर, जे जगप्रसिद्ध शहर आहे. जगातील सर्व नामवंत कंपन्यांच्या गाड्या आपल्याला लंडन शहरामध्ये किंवा संपूर्ण यू केमध्येच बघायला मिळतात. आपल्या भारतीय मारुतीच्या पण काही गाड्या अगदी तुरळक प्रमाणात बघायला मिळतात. आता तुम्ही समोर बघू शकता चौक आहे आणि चौकामध्ये पादचाऱ्यांसाठी सुंदर सिग्नल सिस्टम बनवलेली असते आणि सगळेजण ते फॉलो करतात. आता तुम्ही बघा इथे डबल डेकर थांबलेली आहे. पादचारी रस्ता क्रॉस करतायत आणि सगळ्या गाड्या थांबतात आणि पादचाऱ्यांचा सिग्नल संपल्यावरच मग गाड्या जातात. आता आपण जो बघत आहोत तो लंडनमधला व्हिक्टोरिया हा भाग आहे. व्हिक्टोरियाला आमच्या बसचा शेवटचा स्टॉप आहे. आम्ही आता लंडनमध्ये व्हिक्टोरिया स्टेशन इथं उतरलो आहोत आणि बकिंगहम पॅलेस जिथे इथला राजा राहतो तो बघायला निघालेलो आहोत. लंडनवरील रस्त्यांवर फिरताना आपल्याला चोरांपासून खूप सावध राहावं लागतं. इथे रस्त्यावर फिरणारे, सायकलवर फिरणारे चोर आपले मोबाईल, पाकिट चोरून पळून जातात, म्हणून त्यांच्यापासून खूप सावध राहावं लागतं.
आपल्या भारतामध्ये टपाल व्यवस्था आता जवळपास संपलेली आहे, पण इंग्लंडमध्ये आपल्याला अशी अनेक ठिकाणी लेटर बॉक्सेस बघायला मिळतात. मोठ्या आकाराचे लेटर बॉक्सेस सगळीकडे असतात. आम्ही यू केमध्ये जे जे काही बघणार आहोत ते असंच सगळं तुकड्या तुकड्यांमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. जे जे आम्हाला दिसतंय ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही त्याचा आनंद घेत राहा. आता आपण बकिंगहम पॅलेसच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. समोर जे आपल्याला दिसतंय हे बकिंगहम पॅलेसचं प्रवेशद्वार आहे आणि ह्या बाजूला डाव्या हाताला दिसतोय तो बकिंगहम पॅलेस आहे. इथे त्यांचा राजा राहतो. बकिंगहम पॅलेसच्या समोरच हे मॉन्युमेंट बनवलेलं आपल्याला बघायला मिळतं. इथे अनेक पर्यटक आत्ता जगभरातून आलेले पर्यटक इथं पॅलेस हा बघायला आलेले आहेत आणि समोर उभं राहून लोक शूटिंग करतायत, स्वयं छायाचित्र पण काढतायत त्यांची. आणि हे समोरचं प्रवेशद्वार. आता तुम्ही इथे बघू शकता पॅलेसच्या वरती फ्लॅग लावलेला असतो आणि फ्लॅग जर संपूर्ण पूर्णपणे वर केलेला असेल तर आता किंग इथे आतमध्ये आहे, म्हणजे राजा आतमध्ये आहे. जर राजा कुठे बाहेर गेलेला असेल तर हा फ्लॅग खाली केला जातो. लंडनमधले पोलीस असे इथे घोड्यावर फिरणारे पोलीस आपल्याला बघायला मिळतात. हे समोर दोन घोड्यावर चाललेत, हे पोलीस आहेत इथले. पॅलेसच्या बरोबर समोर एकोणीसशे अकरा साली क्वीन व्हिक्टोरियाच्या स्मृतीमध्ये बांधलेलं हे मॉन्युमेंट आपल्याला बघायला मिळतं. उजव्या बाजूला एक मोठा पुतळा आहे, हे समोर असलेलं मॉन्युमेंट आहे आणि डाव्या बाजूला एक मोठा पुतळा आहे. हा एक सेल्फी स्पॉट म्हटलं तरी चालेल. इथे आपल्याला अनेक लोक सेल्फी काढताना दिसत आहेत किंवा शूटिंग करताना दिसत आहेत आणि एक टुरिस्ट अट्रॅक्शन लंडनमधलं मोठं ह्या स्थानाला म्हटलं जातं. मी तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू दाखवतो आहे. आता आपण व्हिक्टोरिया मॉन्युमेंट बघितलं, समोर असलेला हा पॅलेस किंवा पॅलेसच्या समोर असलेलं मॉन्युमेंट आपण बघितलं आणि इथे आलेले आत्ताचे पर्यटक. आम्ही साधारण दुपारी तीन साडेतीनला इथे आलेलो आहोत आणि तीन साडेतीनला असं वातावरण आहे. मधूनच थोडा थोडा पाऊस येतो आणि मधूनच थांबतं आणि ऊन मात्र आम्हाला इथे अजून बघायला मिळालेलं नाही. आता आपण जे मॉन्युमेंट बघितलं पॅलेसच्या समोरचं, त्याच्या समोरच सगळीकडे युनियन जॅक लावलेले तर तुम्हाला दिसतातच. इथे तुम्ही बघू शकता युनियन जॅक लावलेले आहेत सगळीकडे आणि समोर एक सुंदर बाग केलेली आहे. लाल निळ्या रंगाची अनेक फुलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. मी तुम्हाला थोडंसं झूम करून आता दाखवत आहे. समोर सुंदर बाग केलेली आहे, लाल आणि निळ्या रंगाची फुलं आपल्याला समोर बघायला मिळतात. आता आम्ही पॅलेसच्या बरोबर समोर आलेलो आहोत. इथे समोर पॅलेस आहे आणि त्याच्यासमोर असलेलं मॉन्युमेंट, ही समोर राणीचा पुतळा बनवलेला आहे पहिल्या राणीचा आणि त्याच्यावरती असलेलं गोल्डन कलरचं मॉन्युमेंट मी तुम्हाला थोडासा क्लोजअप करून मॉन्युमेंट जवळनं दाखवतो. ही समोरची बाजू आहे मॉन्यु मॉन्युमेंटची. आता तुम्ही जे पटलावर बघत आहात ही समोरची बाजू आहे मॉन्युमेंटची. पॅलेसच्या बरोबर समोर आपल्याला हा यांचा राजपथ बघायला मिळतो. जसा आपल्या दिल्लीला राजपथ आहे तसा इथे राजपथ आहे. त्यांचे नेव्हीचे आणि आर्मीचे आणि हवाई दलाचे झेंडे सगळे इकडे लावलेले आहेत, युनियन जॅक लावलेले आहेत. आणि त्याच्या थोडंसं उजव्या हाताला जर बघितलं तर तुम्हाला या दोन खांबांच्या मध्यभागी जे दिसतंय ते बिग बॅन ह्याला म्हटलं जातं. तिथे यांचं पार्लमेंट आहे, तेही आपण बघायला जाणार आहोत.
पॅलेसच्या समोर असलेली बाग मगाशी मी तुम्हाला लांबून दाखवली होती, ती मी आता तुम्हाला जवळ येऊन दाखवत आहे. अतिशय सुंदर नैसर्गिक फुलं इथं वेगवेगळ्या रंगाची तयार केलेली आहेत आणि अतिशय छान वाटतं इथे आल्यानंतर. आणि नशिबाने आज आम्ही आलोय त्या दिवशी वातावरण चांगलं आहे, पाऊस नाहीये आणि ऊनही नाहीये, त्यामुळे छान वाटतं इथे. चिन्मय आणि पूजा आणि सर्व पर्यटक ह्या वातावरणाचा आनंद घेत आहेत. बकिंगहम पॅलेसच्या परिसराची माहिती देणारा फलक इथे लावलेला आहे, ज्याची आपण माहिती घेऊ शकतो आणि सगळं बघू शकतो. राजाच्या सन्मानार्थ इथे चेंजिंग the guard नावाची एक संकल्पना आहे. इथे परेड काढली जाते आणि ही परेड बघण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात. त्यांची माहिती देणारा फलक सुद्धा इथे लावलेला आहे. तुम्ही पटलावरती बघू शकता. तुम्हाला ही माहिती वाचायची असेल तर पॉज करून स्क्रीनशॉट काढून तुम्ही याची माहिती वाचू शकता. आता आम्ही सेंट जेम्स पार्कमधून बिग बेन बघायला निघालेलो आहोत. आता आपल्याला पटलावर जी दिसते आहे ती सेंट जेम्स पार्क आहे. आता आपण पटलावरती बघत आहात ही सेंट जेम्स पार्कमधली दृश्य आहेत. इथे अनेक बदकं आपल्याला खेळताना दिसत आहेत. पाणी आहे, तलाव बनवलेला आहे, आर्टिफिशियल तलाव आहे सुंदर. आणि संपूर्ण समोर जेम्स पार्क आहे, संपूर्ण हिरवं आहे आणि अतिशय मजा येते आहे किंवा आनंद मिळतो आहे हे सगळं बघायला. तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो की आम्हाला जसं दिसतंय, आम्ही जसं बघतोय तसं आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. तीस मिनिटं पूर्ण झाली की मी ते चलचित्र तिथं थांबवणार आहे आणि पुन्हा एकदा नवं चलचित्र आरंभ करणार आहे. त्यामुळे तुम्ही बघत राहा. आम्हाला जे दिसतंय ते जसं जे तसं आम्ही तुम्हाला रॉ दाखवणार आहोत, म्हणजे तुम्हाला सुद्धा फील येईल की तुम्ही आमच्याबरोबर England बघत आहात. आता आधी आपण जो पॅलेस बघितला तो पहिल्या राजपुत्राचा पॅलेस होता. दुसऱ्या राजपुत्राला येथे ड्यूक ऑफ यॉर्क म्हटलं जातं आणि ड्यूक ऑफ यॉर्कचं इथे एक स्थान आहे. मुख्य जो पॅलेस आहे तो इकडे डाव्या हाताला आहे आणि त्याच्या समोरच थोडंसं चालत आल्यानंतर आपल्याला हे ड्यूक ऑफ यॉर्क ठिकाण बघायला मिळतं. ह्या बाजूला आपण मुख्य राजाचा पॅलेस बघितला होता. इथे समोर ड्यूक ऑफ यॉर्क आपण बघितलं. तिथून थोडंसं पुढं आल्यावर डाव्या हाताला आपल्याला हे नेव्हीचं मेमोरियल बघायला मिळतं. त्यांच्या कुठल्या तरी युद्धामध्ये ब्रिटिशांच्या नेव्हीच्या स्मरणार्थ हे स्मारक बांधलेलं आहे. आणि त्याच्या उजव्या हाताला आपल्याला एक पॅलेस दिसतो आहे आणि त्याच्या मागे आपल्याला बिग बेन बघायला जायचं आहे. आत्ता आम्हाला इथे एक गार्ड बघायला मिळाला. आत्ता समोरनं घोड्यावरती येतोय ना, हा गार्ड आहे. इथले राजाचे पोलीस मगाशी मी तुम्हाला दाखवले होते, घोड्यावरनं फिरणारे पोलीस आपल्याला या पॅलेसच्या परिसरामध्ये दिसतात. तसाच एक गार्ड इथे आपल्याला बघायला मिळतो आहे. ह्या गार्डच्या समोर जर आपण इकडे बघितलं तर इकडे गार्ड मेमोरियल म्हणून एक स्मृतिचिन्ह बनवलेलं आहे. हे समोर दिसतंय आपल्याला पटलावर, हे गार्ड मेमोरियल आहे. आणि आपल्याला गार्ड मी आता थोडासा पुन्हा जवळनं दाखवतो. हा बघा, इथला गार्ड घोड्यावरनं चाललेला आहे.
ही इथल्या राजाची प्र प्रथा परंपरा अजूनही पाळली जाते. आता आपण जे नेव्ही पॅलेस बघितलं त्याच्यासमोर आपल्याला एक तोफ ठेवलेली दिसते. इथे समोर तोफ आहे, तुम्ही बघू शकता. आणि उजव्या हाताला जर बघितलं तर मी तुम्हाला झूम आउट करून थोडंसं दाखवतो. आत्ता तुम्हाला पटलावरती दिसते आहे ही हॉर्सेस गार्ड बिल्डिंग आहे, जी नेव्ही मेमोरियलच्या समोरच आहे. आणि आत्ता आपण जे पटलावरती बघितलं किंवा आधी आपण जे बघितलं हे गा हॉर्स गार्ड गार्ड पडे परेड मैदान आहे. या ठिकाणी हॉर्स गार्ड परेड होते. आता आपण जे पटलावर बघत आहात हे गार्ड उभे राहण्याची जागा आहे. इथे घोड्यावरती गार्ड उभा असतो दिवसभर. आता संध्याकाळ झालेली असल्यामुळे इथून गार्ड गेलेला आहे, जो मगाशी मी तुम्हाला दाखवला होता. पण दिवसभर इथे घोड्यावर आजही गार्ड उभे असतात. आणि इथून सरळ समोर गेल्यानंतर मुख्य राजाचा पॅलेस आहे, त्याचे गार्ड इथे उभे असतात. अशी परंपरा आजही इथे पाळली जाते. आता आपण जो गार्ड उभी राहण्याची म्हणजे घोड्यावरचा गार्ड उभी राहण्याची जी जागा बघितली किंवा स्थळ बघितलं त्याच्या समोरचं हे दृश्य आहे. इथे पण समोर काही पॅलेस आहेत. वेगवेगळ्या ड्युक्सचे पॅलेस आपल्याला ह्या परिसरामध्ये बघायला मिळतात आणि वेगवेगळ्या ड्युक्सचे अशा पद्धतीचे पुतळे पण आपल्याला बघायला मिळतात. समोर जो आपल्याला बघायला मिळतोय हा अठराव्या शतकातल्या ड्युकचा पुतळा आहे. ह्या बाजूने आम्ही आलेलो होतो. आम्हाला आता बिग बेनकडे जायचं आहे आणि उजवीकडे जाता जाता अजून एक ड्युकचा किंवा प्रिन्सचा पुतळा आम्हाला बघायला मिळाला. हा इथे समोर एक पुतळा आहे आणि इकडे बिग बेनकडे जाण्याची दिशा आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो की आम्ही जसं बघत आहोत तसं तुम्हाला दाखवत आहोत, त्यामुळे मी फॉर्मल एडिटिंग ह्या चलचित्रांची करणार नाही आहे. तीस मिनटं पूर्ण झाली की मी नवीन चलचित्र बनवायला घेणार आहे. तीस मिनिटाच्या ठिकाणी पहिलं चलचित्र थांबवलं जाईल आणि नवीन चलचित्र आरंभ होईल. त्यामुळे तुम्ही आमच्या England या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या. तिथे तुम्हाला संपूर्ण इंग्लंडमध्ये आम्ही जे जे काही बघायला बघितलं ते सर्व तुम्हाला बघायला मिळेल. मला तर वाटायला लागलं की लंडनला पुतळ्यांचं शहर म्हणावं लागेल. आम्हाला ठिकठिकाणी असे अनेक पुतळे बघायला मिळत आहेत. हा एका गव्हर्नर मार्शलचा पुतळा डाव्या हाताला आम्हाला बघायला मिळाला. आत्ता जो आपण पुतळा बघितला त्याच्या समोरच दुसरा पुतळा आहे, त्याच्या पुढे एक तिसरा पुतळा आहे. पुतळेच पुतळे आपल्याला बघायला मिळतात आणि मॉन्युमेंटसुद्धा खूप सारी बघायला मिळतात. इथे एक मॉन्युमेंट आम्हाला दिसतंय. म्हणजे अनेक पुतळे आणि अनेक मॉन्युमेंट्स बघायला मिळतात. वरती आपल्याला स्कॉटलंडचा झेंडासुद्धा दिसत असेल. काही वेळापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं सिटी ऑफ लंडन नावाचं स्थान आहे. आत्ता आपण जे सगळं बघत आहोत हे सगळं जुनं लंडन आहे. राजाच्या किंवा राणीच्या काळातलं लंडन आपण आत्ता बघत आहोत. मुख्य जे नवीन लंडन आहे ते खूप आधुनिक आहे. मला वाटतं समोर ज्या मोठ्या इमारती आपल्याला दिसत आहेत ते नवीन लंडन असावं. आत्ता आपण जे पटलावरती बघत आहात ह्याला बिग बेन म्हटलं जातं. लंडनमधला एक प्रमुख आकर्षण केंद्र आहे. इथे अनेक पर्यटक म्हणजे जेवढे पर्यटक लंडनमध्ये येतात ते हे बिग बेन बघायला येतात. आणि डाव्या हाताला असलेलं आत्ता जे तुम्हाला पटलावर दिसतं आहे हे ब्रिटिश पार्लमेंट आहे. या पार्लमेंटच्या समोरूनच एक नदी वाहते. या नदीवरती एक ब्रिज आहे, म्हणजे पूल आहे, सेतू आहे आपल्या भाषेमध्ये. या सेतूवरती आम्ही आत्ता उभे आहोत आणि त्या सेतूवरनं डावीकडे आपण जर बघितलं तर आपल्याला इथे लंडन I नावाचं ठिकाण बघायला मिळतं.
जसं सिंगापूरमध्ये जायंट व्हील आहे तसं इथं लंडन I म्हणून मोठं जायंट व्हील आहे. इथून आपल्याला संपूर्ण लंडनचं दर्शन होतं. त्याच्या समोर असलेली नदी, खाली काही क्रूज आम्हाला दिसत आहेत, बोटिंग करताना लोक दिसत आहेत, क्रूज दिसत आहेत. अतिशय सुंदर असं दृश्य इथे आहे आणि जगभरातले पर्यटक इथे येत असतात. आता संध्याकाळची वेळ आहे, साधारण पावणे पाच, साडेचार पावणे पाच वाजलेले आहेत. खूप छान वातावरण आहे आणि संपूर्ण जगभरातले पर्यटक आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाले. पुन्हा एकदा सांगतो, ब्रिटिश पार्लमेंट, त्याच्या शेजारी असलेलं बिग बेन आणि त्याच्या समोर असलेले पर्यटक आणि आजूबाजूच्या इमारती. आता आपण जे लंडन I बघत आहोत, या लंडन आयच्या खाली आपण नदी बघितली. या नदीचं नाव थेम्स नदी आहे. ही लंडनमधली प्रसिद्ध, जगप्रसिद्ध असलेली नदी आहे. पुन्हा एकदा दाखवतो लंडन आयच्या समोर असलेलं ब्रिटिश पार्लमेंट. आता छान सूर्य उगवलेला आहे, की म्हणजे सूर्य दिसायला लागलेला आहे. हे ब्रिटिश पार्लमेंट आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला किंवा बाजूला असलेलं बिग बेन. आता आपण जे बिग बेन बघितलं, हे ब्रिटिश पार्लमेंट बघितलं, त्याच्या समोर जर आपण एक्झॅक्टली बघितलं तर आपल्याला उंच इमारती दिसत असतील. या उंच इमारती म्हणजे आधुनिक किंवा नवीन लंडन शहर आहे. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की मी जेव्हा बसमध्ये बसलेला असतो त्यावेळेला मला माझ्या ध्वनीची पातळी अतिशय कमी ठेवावी लागते, परंतु अशा मोकळ्या वातावरणात आल्यावर मात्र मी माझ्या ओरिजिनल ध्वनी पातळीमध्ये बोलू शकतो. यू केमध्ये म्हणजेच युनायटेड किंगडममध्ये आपल्याला असे सगळीकडे सायकल ट्रॅक बनवलेले दिसतात. बससाठी वेगळ्या लेन आहेत, टॅक्सीसाठी वेगळ्या लेन आहेत, सायकलसाठी वेगळ्या लेन आहेत. अशी खूप शिस्त असलेली वाहतूक व्यवस्था आपल्याला यू केमध्ये बघायला मिळते. ब्रिटनचं पार्लमेंट, लंडन I बघितल्यानंतर आता आम्ही एक छोट्या बसमध्ये बसून टॉवर ब्रिज बघायला आलेलो आहोत. हे पण एक लंडनमधलं एक मुख्य आकर्षण केंद्र आहे, पर्यटक आकर्षण केंद्र आहे. तुम्हाला आता दाखवतो टॉवर ब्रिज. मी आधी सांगितल्याप्रमाणे आधुनिक लंडन दाखवायचं तुम्हाला राहिलं होतं. आता मी तुम्हाला आधुनिक लंडन दाखवत आहे. पटलावरती जे दिसतं आहे हे आधुनिक लंडन आहे आणि या आधुनिक लंडनच्या उजव्या हातालाच बघितल्यावरती आपल्याला हा ब्रिज बघायला मिळतो, जो एक मुख्य आकर्षण केंद्र आहे. मी थोडंसं लांबून तुम्हाला दाखवतो म्हणजे व्यवस्थित दिसेल. आता तुम्ही ही समोर उभी दिसते ती बोट बघा, त्याच्यासमोर असलेलं नवीन आधुनिक लंडन शहर तुम्हाला दिसत दिसत असेल. समोर जो दिसतोय हा लंडन टॉवर आहे. हे एक जुनं ठिकाण आहे, लंडनमधलं महत्त्वाचं ठिकाण. आणि त्याच्या उजव्या बाजूला थेम्स नदीवरती असलेला उघडा होणारा ब्रिज, म्हणजे ह्या अशा प्रकारच्या मोठ्या बोटी जर आल्या तर ह्या ब्रिज खालून जाऊ शकत नाहीत, म्हणून हा मधला जो ब्रिज आहे हे दोन्ही बाजू वरती होतात. मधून बोट परत गेल्यानंतर ते पुन्हा ब्रिजचे दोन भाग खाली येतात आणि ब्रिज जोडला जातो आणि वरनं वाहतूक सुरू केली जाते. ओपन होणारा ब्रिज ही इथली एक विशेषता आहे जी अन्य ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. आता आपण जो टॉवर ब्रिज बघितला त्याच्यासमोरच the shard नावाचं एक ठिकाण आहे. ही एक उंच इमारत आहे, त्रिकोणी त्रिकोणी वरती होत जाणारी, आणि त्याच्यावरती मध्यभागी रात्रीच्या वेळेला प्रकाश झोत सोडले जातात आणि मशाल पेटल्यासारखं या ठिकाणी वरती आपल्याला बघायला मिळतं. आणि ही the shard ही एक लंडनमधली विशेषता आहे जी अंधार पडल्यावरती आपल्याला बघायला मिळते. आत्ता सध्या इथे संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत उजेडच असतो, त्यामुळे आत्ता आम्हाला बघायला नाही मिळालं. पण हे the shard बघायला सुद्धा संध्याकाळी रात्रीच्या वेळेला लोक इथे येतात. आता आपल्याला इथे ज्या समोर गगनचुंबी इमारती दिसत आहेत तिथे दोन असे स्पॉट आहेत. एकाचं नाव आहे होरायझन ट्वेंटी टू. त्या होरायझन ट्वेंटी टूमध्ये आणि एक स्काय वॉक किंवा स्काय गॅलरी असा काहीतरी प्रकार आहे, स्काय गार्डन म्हणून प्रकार आहे. तिथे वरती जाता येतं आपल्याला तिकीट काढून आणि वरून लोक खाली लंडनचं दृश्य बघतात आणि सेल्फी किंवा फोटो किंवा छायाचित्र जे काय करायचं असेल ते करतात. तर ह्या ठिकाणी पण काही पर्यटक जात असतात. तर दर्शक हो, England दर्शनाचा आमचा आजचा पहिला दिवस होता. आज आम्ही राजाचा इथला पॅलेस बघितला आणि जी जी काही ठिकाणं आज आम्ही बघितली ती तुम्हाला आत्तापर्यंत दाखवलेली आहेत. आता आमचा या लंडन टॉवरपाशी आम्ही आमचा प्र-, पहिला दिवस समाप्त करत आहोत, म्हणजे आमचं दर्शन समाप्त करणार आहोत. इथून पुढचे जवळपास तेरा दिवस आम्ही इंग्लंडमध्ये मुक्कामाला आहोत आणि आब-, अजून आपल्याला बरंच काही बघायचं आहे. आता आपण आमच्या इंग्लंडच्या मालिकेतला पहिला व्हिडिओ फक्त संपवत आहोत, पहिलं चलचित्र संपवत आहोत. आता आपण पुढच्या चलचित्रामध्ये भेट-, भेटूयात आणि लंडनमधली उरलेली स्थानं बघायला आपण पुढच्या चलचित्रामध्ये बघायला आरंभ करूयात. आता तुम्हाला पूजा नेहमीची विनंती करेल,
माझी नेहमीची विनंती की आमच्या चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
म्हणजे पूजाला म्हणायचे की आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करत जा, प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला अवश्य करत जा. जर तुम्ही हे व्हिडिओ ऑटो प्लेवरती बघत असाल तर आमच्या वाहिनीला फॉलो सुद्धा करा आणि जर हे चलचित्र तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर आमच्या वाहिनीला सबस्क्राईब सुद्धा करा, ही नम्र विनंती आहे. चला तर मग England दर्शनाच्या पुढच्या भागामध्ये भेटूयात, त्यामध्ये आपण लंडन दर्शन क्रमशः करणार आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.